मंडळी नमस्कार. नुकतीच आजची ही घटना आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दोन दिवसात राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. कधी काळी या प्रशासकीय सेवेत असणाऱ्या अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला आणि एकच ध्येय दिल्लीच्या दृष्टीने त्यांनी वाटचाल केली आणि एकदा नव्हे दोनदा त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपलं अस्तित्व हे बहुमताचं असल्याचं सिद्ध केलं. केंद्रात असलेल्या भाजपाला नाकेनऊ आणणारा अरविंद केजरीवाल हा त्यांच्या राजकीय शैलीतून आणि त्यांच्या कर्तृत्व शैलीतून दिल्लीवर आपलं अस्तित्व जमा करून आहे आणि त्यांना नुकतीच न्यायालयीन कोठडीतून दोन दिवसा अगोदर सुटका झाल्यानंतर आज भरसभेत बोलताना त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदापासून दूर जाणार असल्याचं घोषित केलं आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आपण पाहू की ते काय म्हणाले.
आज मैं आपकी अदालत में आया हूं, जनता की अदालत में आया हूं। आपसे पूछने के लिए आया हूं, क्या आप केजरीवाल को ईमानदार मानते हो कि गुनाहगार मानते हो? मैं दिल्ली की जनता से पूछना चाहता हूं, मैं देश की जनता से पूछना चाहता हूं कि क्या केजरीवाल ईमानदार है कि गुनाहगार है? दोस्तों, दो दिन के बाद, आज से दो दिन के बाद मैं सीएम की कुर्सी से इस्तीफा देने जा रहा हूं और मैं तब तक सीएम की कुर्सी पे नहीं बैठूंगा जब तक जनता अपना फैसला ना सुना दे। मैं जनता के बीच में जाऊंगा, गली गली में जाऊंगा, घर घर में जाऊंगा और जब तक जनता अपना फैसला ना सुना दे कि केजरीवाल ईमानदार है, तब तक मैं सीएम की कुर्सी के ऊपर नहीं बैठूंगा। आज से कुछ महीने बाद चुनाव है, दिल्ली के चुनाव है। मैं जनता को निवेदन करना चाहता हूं, अपील करना चाहता हूं, अगर आपको लगता है केजरीवाल ईमानदार है, मेरे पक्ष में वोट दे देना। अगर आपको लगता है केजरीवाल गुनाहगार है, मेरे को वोट मत देना। आप अगर मेरे को, आपका एक एक वोट मेरी ईमानदारी का सर्टिफिकेट होगा। अगर आप मेरे को वोट दे के जिताओगे और अगर आप कहोगे कि केजरीवाल ईमानदार है, तो चुनाव के बाद, उसके बाद जाके मैं सीएम की कुर्सी पे बैठूंगा, तब तक मैं सीएम की कुर्सी पे नहीं बैठूंगा।
अरविंद केजरीवाल हे अभ्यासू व्यक्तिमत्व, I S पदावर असलेल्या या व्यक्तिमत्वाने राजकारणात घेतलेली उडी पाहता ही सर्वसामान्याच्या हिताची असावी या दृष्टिकोनातून त्यांची ही भूमिका नक्कीच महत्त्वाची राहिली आहे. भारताच्या राजकारणामध्ये अत्यल्पावधीत पक्षाची उभारी घेण्याचं काम अरविंद केजरीवाल यांनी यांच्या कर्तृत्वशैलीतून आणि पक्षाला राष्ट्रीय पातळीवर नेण्याचं काम खरोखरच बोटावर मोजके इतक्या म्हणजे एका दशकाच्या आत पूर्ण केल्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाला सलाम आहे यात शंकाच नाही. परंतु सत्ताधारी भाजपाच्या वतीने केंद्रातून त्यांच्यावर वारंवार होत असलेले आरोप आणि या आरोपामध्येच त्यांच्या करण्यात आलेली अटक, लोकसभेच्या कालावधीमध्ये त्यांना जामीन दिल्यानंतर त्यांनी लोकसभेतही भाजपा विरोधात आपलं प्रचारसत्र सुरू ठेवलं आणि या माध्यमातूनच त्यांनी ही लढत कायम ठेवली असली तरी आज दुपारपासून सातत्याने अरविंद केजरीवाल यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा व हे पद सोडत असल्याची चर्चा सर्व प्रसारमाध्यमात रंगू लागली आहे. अरविंद केजरीवाल हे अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व असून या देशाच्या राजकारणात त्यांनी आम आदमी या पक्षाला राष्ट्रीय स्तरावर नेण्याचं काम आपल्या कर्तृत्वशैलीतून केलं आहे. पंजाबसारख्या राज्यातही या पक्षाची धोरणं त्यांनी रुजवली आहेत आणि या अरविंद केजरीवालांवर आज न्यायालयीन कोठडीतून बाहेर आल्यानंतर त्यांनी ही घोषणा करताच विरोधकांकडून वारे बांधण्याचं काम वारेमाप होत असलं तरी त्या मुख्यमंत्र्यांनी भरसभेत हे सुद्धा सांगितलं की मी हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत आहे आणि त्यानंतर मी सर्वसामान्य जनतेमध्ये फिरून सर्वसामान्य जनता मला जोपर्यंत इमानदार म्हणणार नाही तोपर्यंत मी त्या मुख्यमंत्री पदाचा स्वीकार करणार नाही. राजकारणामध्ये मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये अनेक जण लागलेले असतात आणि मुख्यमंत्री हे थट्टाची बाब नाही, तर गेल्या पंचवीस चाळीस वर्षाच्या अनुभवानंतर मुख्यमंत्रीपदाची खुर्ची त्याला मिळत असते. परंतु कुठल्याही खुर्चीची आस न ठेवता जनतेचा विश्वास हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो मिळवल्यानंतरच तो जनतेने मला जर विश्वास दिला आणि ती हमी दिली तरच मी त्या पदाचा पदभार घेईन असा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या रूपाने ह्या झालेल्या बातमीपत्रातून पाहावयास मिळतो. त्यामुळे अशा मुख्यमंत्र्याला जनतेचा पाठिंबा आहेच. त्या भरसभेत जेव्हा ही घोषणा झाली त्यावेळेस तेथील उपस्थितांनी तुम्ही राजीनामा देऊ नका अशा घोषणा सुद्धा केल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्याचं आपलं कर्तृत्व आणि जनसामान्याबद्दल असलेली आस आणि आपण इमानदार असल्याची भूमिका मांडण्याचं कसब असल्यामुळे ते निर्भीडपणे या वचनाला समोर जातील. प्रारंभी आम पार्टीने दिल्लीमध्ये झालेल्या निवडणुकामध्ये बहुमत न मिळाल्याने पुन्हा निवडणुका घेऊन या दिल्लीच्या राजकारणात बहुमत सिद्ध करून एक नवा पायंडा पाडला. त्यानंतर लोकसभेतही त्यांना अपेक्षित यश मिळालं नसलं तरी आज स्थितीला देशाच्या राजकारणात आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय स्तरावर पक्ष गेला आहे आणि त्यातही त्यांची कर्तृत्वशैली ही खरोखरच इमानदारीची असल्यामुळे या मुख्यमंत्र्याच्या राजीनामाची चर्चा संपूर्ण देशासह आंतरराष्ट्रीय स्तरावर ही चर्चिली जाणार यात काही शंका नाही. तरी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं निर्भीडपणे राजीनामा देण्याची भूमिका आज चर्चेला गेली असली तरी त्यांना जनतेवर, जनता जनार्दनावर आपला पूर्ण विश्वास आहे आणि जनता जनार्दन जोपर्यंत मला इमानदार म्हणणार नाहीत तोपर्यंत मी या पदाचा पदभार घेणार नाही असेही त्यांनी घोषित केलं. या घटनेवर मी माझं मत मांडलं. सदर व्हिडिओ आवडल्यास यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहित करा. धन्यवाद.